सर्वांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, जिवाणू व जिवाणूजन्य रोग याचे आपलं यामध्ये आता सिरीज चालू आहे. त्यामध्ये आपण मागच्या वेळेस पाहिलेलं आहे की उपयुक्त आणि उपद्रवी जीवाणू. ओके, आता जीवाणूपासून म्हणजे आता समजा उपद्रवी जीवाणू आहेत त्यापासून आजार तर होणारच आहेत. आजार जे आहेत त्या आजाराचं सर्व इथून पुढे पाहणार आहोत. आज आपण पाहणार आहोत विषमज्वर, टायफॉईड, त्यानंतर कुष्ठरोग, पटकी, धनुर्वात, डिप्थेरिया, डांग्या खोकला, क्षयरोग, प्लेग आणि न्यूमोनिया यावर पाहणार आहोत. आता तुम्हाला सांगतो की खालीलपैकी कोणत्या आजार हा जीवाणूजन्य रोग आहे असा एक प्रश्न येतो किंवा जीवाणूजन्य रोग नाही असा एक प्रश्न येतो. मग जीवाणूजन्य रोग नाही म्हटल्यावर इथे त्याच्यामध्ये तीन ऑप्शन राहतील आणि एक कुठलं तरी विषाणू किंवा कृमीजन्य असं एक ठेवले जातील. प्रश्न कसा होतो हा आपल्याला दृष्टिकोन ठेवून एक्झाम क्रॅक करायचे हे पुन्हा मी वारंवार सांगतो. PYQ तुम्हाला आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये अपलोड करून दिलेले आहेत, व्हिडिओ देखील आपण बनवणार आहोत नो डाऊट, परंतु अगोदर सर्व थेरी कव्हर करून घेणार आहोत. कोण किती हे फ्रीमध्ये जरी फ्रीमध्ये तुम्हाला इथं भेटत असतील तरी कोर्समध्ये हे व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. ओके, माझा फोकस आहे टेस्ट सोडवा आणि पोस्ट मिळवा, टेस्ट सोडवा आणि पोस्ट मिळवा, एवढ्यासाठीच तुम्ही जे मेंटरशिप प्रोग्राम आहे जॉईन केलेला आहे. ओके, त्यानंतर आता बघा विषमज्वर पाहणार आहोत आणि जीवाणूजन्य रोग कोणकोणते ते बघा. कुष्ठरोग, पटकी कॉलरा, धनुर्वात, डिप्थेरिया, घटसर्प, डांग्या खोकला, क्षयरोग, प्लेग, न्यूमोनिया. ही चार्ट महत्त्वाचा आहे, पाठ करा किंवा लिहून ठेवा. ओके, आता जीवाणूविषयी थोडक्यात माहिती पाहूया. जीवाणूचा जो म्हणजे तीही एक पेशी आहेत. जीवाणूमध्ये गुणसूत्रांची संख्या केवळ एक आहे. ओके, विषाणूपेक्षा आकाराने मोठे आहेत. जीवाणूचा आकार जो आहे तो 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर या दरम्यान आहे. ओके, लक्षात घ्या. त्यानंतर केंद्रक याला नसते आणि उपयुक्तता, आता काही उपयुक्त फायदेशीर जीवाणू जसे रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, लॅक्टोबॅसिलस आहे, या तिन्हीची सविस्तर माहिती वर सांगितलेली आहे. आणि हानिकारक जीवाणू स्टॅफिलोकॉकस आणि क्लॉस्ट्रिडियम. ओके, हे दोन्ही यांचं जी पूर्ण माहिती ते आपण मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. कुठेही राहू शकतात, कोणत्याही वातावरणात ते राहू शकतात जीवाणू. त्यानंतर जीवाणूविरुद्ध लढ्याची सुरुवात जी झाली ती 1870 साली रॉबर्ट कॉक यांनी केली होती. प्रयोगशाळेमध्ये जीवाणू वाढवण्याचे तंत्रज्ञान त्यांनी विकसित केलेलं आहे. कोणी केलेलं आहे? Robert Koch. Okay, Robert Koch हे लक्षात ठेवा. एकच पेशी स्वतंत्र सजीव म्हणून जगते. आता जीवाणू वसाहती करूनही राहतात. प्रजनन द्विखंडी श्रवणाने, सॉरी श्रेणीने धरा त्याला, श्रेणीने म्हणजेच पेशीचे दोन भाग होऊन द्विखंडन होऊन जातं. ओके, त्यानंतर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अलैंगिक प्रजनन जे आहे, अलैंगिक प्रजननाला प्रजननाला मुकुलायन असं म्हटलं जातं. मुकुलायन असं म्हटलं जातं. जीवाणूंची वाढ ही प्रचंड वेगाने होत असते आणि 20 मिनिटात संख्येने दुप्पट होऊ शकतात. ओके, पुढे आहे आजचा जो मेन आजार जो आहे आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत तो आहे विषमज्वर. विषमज्वर झाल्यावर आपण कुष्ठरोगाबद्दल माहिती पाहणार आहोत. इंग्रजीत नाव टायफॉइड, जीवाणूजन्य आजार आहे. तर मुद्दाम मी लिहितोय, हा संसर्गजन्य आजार आहे. विषमज्वर हा कोणत्या प्रकारचा आजार आहे? जीवाणूजन्य आजार. जीवाणू साल्मोनेला टायफी हा मुख्यत्वे या विषमज्वर आजाराला कारणीभूत आहे. त्यानंतर 95% रुग्णामध्ये टायफॉइड होतो तो साल्मोनेला टायफी या जीवाणूमुळे होत असतो. राहिलेल्या 5% रुग्णामध्ये साल्मोनेला पॅराटायफी ए व बी या जीवाणूमुळे होत असतो. अशा प्रकारे हे विषमज्वर अर्थात इंग्रजीमध्ये टायफॉइडसाठी कारणीभूत असलेले दोन्ही जीवाणू तुम्हाला सांगितलेले आहे. मोस्टली परीक्षेला ऑप्शन आलेला आहे साल्मोनेला टायफी. ओके, विषमज्वरचे कारण काय, हा कोणत्या प्रकारचा आजार आहे, संसर्गजन्य आहे का असंसर्गजन्य आहे आणि कारणीभूत असलेला जीवाणू हे तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. आणि हे जे साल्मोनेला टायफी आहे यावर देखील प्रश्न यापूर्वी आलेले आहेत, यावर देखील विषमज्वरवर प्रश्न यापूर्वी आलेला आहे, यात काही डाऊट नाही. त्यानंतर आहे टायफॉइड विषमज्वर जंतूचा आकार कसा आहे, तर रॉड शेप आहे, दंडाकृती, यावर प्रश्न आलेला आहे. वाढ 5 ते 45 डिग्री सेल्सिअस दरम्यान याची वाढ होत असते. प्रमाण स्त्रियापेक्षा पुरुषामध्ये अधिक आहे, म्हणजे ह्या विषमज्वर आजाराचं प्रमाण जे आहे स्त्रियापेक्षा पुरुषामध्ये अधिक व्हायचं प्रमाण जास्त आहे. लक्षणे बघा, ठीक आहे, White coating on the tongue, खाली मी सविस्तर माहिती दिली साल्मोनेला टायफीबद्दल, रॅश ऑन बॉडी. ओके, त्यानंतर त्याचं जी सगळे लक्षणे आहेत ते एक लक्षात घ्या. आता परीक्षेत प्रश्न कसा येत असतो, तुम्हाला लक्षणं दिले जातात आणि ही लक्षणे कोणत्या आजाराची आहेत, खालीलपैकी कोणत्या आजाराची आहेत हे तुम्हाला सांगायचं राहतं. ओके, भरपूर ताप येतो 4 ते 5 आठवडे, तोंडाला कोरड येत असते, नाडीचा वेग कमी असतो, पोटदुखी, मळमळ, अतिसार, काही वेळेस अंगावर गुलाबी पुरळ येतात, चेहरा डोळे लाल भडक होतो, अशा प्रकारचे सिम्पटम्स आहेत. आता सिम्पटम्स सांगून तुम्हाला आजार विचारला जाऊ शकतो किंवा आजार देऊन खालीलपैकी कोणतं सिम्पटम आहे हे तुम्हाला विचारलं जात असतं. हे एक प्रश्नाचा प्रकार आहे, हे तुम्हाला माहिती असावं. अधिशयन काल, आता एखाद्या आजाराचा अधिशयन काल म्हणजे एक लागण झाल्यानंतर तुम्हाला खरं ॲक्च्युली ते आजार कधी सुरू होतो हे अधिशयन काल ठरवत असतं किंवा त्या प्रत्येक आजाराचा अधिशयन कालावधी हा वेगवेगळा असतो. आणि अधिशयन कालावधीवर देखील आरोग्य विभागामध्ये प्रश्न यापूर्वी आलेला आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही इतर अभ्यास करत असता इतर परीक्षेचा, त्यामध्ये अशा प्रकारचे डीप प्रश्न तुम्हाला विचारले जात नाहीत. मोस्टली आजाराचा प्रकार, कारण आणि संशोधक किंवा त्याच्यावरचं उपचार, औषध कोणतं आहे तेवढं विचारलं जातं. साधारणपणे 10 ते 14 दिवस, परंतु 3 दिवस किमान 3 दिवस व जास्तीत जास्त 3 आठवडे अर्थात 21 दिवस. ओके, अधिशन कालावधी. वय कोणत्याही वयात म्हणजे 5 ते 19 वयोगटात जास्त होत असलं तरी कोणत्याही वयात टायफॉईड होत असतो. तुम्ही बघा टायफॉईड झाले, टायफॉईड झाले असं जनरली आपण वापरतो. स्वच्छ परिसर, सांडपाण्याची व मलमूत्राची विल्हेवाट योग्य पद्धतीने लावली जाते, तेथे हा आजार कमी प्रमाणात आढळतो. ओके, संसर्ग स्रोत या आजाराचे रुग्ण अथवा वाहक म्हणजे संसर्गजन्य म्हणलेलं आहे. टायफॉईड हे एकापासून दुसऱ्याला होत असतं. संसर्गजन्य संसर्गक्षम कालावधी जोपर्यंत शौचात किंवा मूत्रात जीवाणू आहे तोपर्यंत संसर्गक्षम पदार्थ सांसर्गिक रुग्णाचे शौच व मूत्र यांच्यामुळे इतरांना काय होत असतो, आजार होत असतो. आता विषमज्वराचे लसीकरण, लस दिल्यापासून 3 वर्षापर्यंत संरक्षण मिळत असते. लसीकरणाकरता भारतात 3 लसी उपलब्ध आहेत, मोनोव्हॅलंट, बायव्हॅलंट आणि टॅब लस. टायफॉईड आजारामुळे मानवी शरीराचा प्रभावित होणारा अवयव कोणता आहे तर आतडे. आता ही लस देण्याची मात्रा व देण्याची पद्धत, एकूण 2 मात्रा 4 ते 6 आठवड्याच्या अंतराने दिले जातात आणि त्वचेखाली दिली जाते 0.5 मिलीलिटर एवढं प्रमाणात दिलं जातं. बूस्टर मात्रा दर 3 वर्षांनी दिली जातं. आता टायफोरल ही लस तोंडाद्वारे दिली जाते. आता उपचार, ताप कमी करण्यासाठी शरीर पाण्याने पुसावे, वयानुसार पॅरासिटामॉलची गोळी द्यावी, क्लोरोमफेनिकॉलची कॅप्सूल 250 मिलीग्रॅम दर 6 तासांनी द्यावी. भरपूर द्रवपदार्थ व हलका आहार जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी द्यावा, ही उपचार पद्धती सांगितलेली आहे. लसीकरण देखील आपण पाहिलेले आहे. ओके, आता त्यानंतर स्वच्छता किंवा आरोग्य व स्वच्छता कशा प्रकारे ठेवली पाहिजे यावर देखील थोडीशी माहिती करून घ्या. त्यानंतर लसीकरण बघा, लसीकरण शुद्ध व निर्जंतुक पाणी पिणे, वैयक्तिक स्वच्छता, लागण दूषित अन्न किंवा पाणी ग्रहण केल्याने याची लागण होत असते. अनारोग्यदायी परिस्थितीत हे जीवाणू जिवंत राहतात आणि रुग्णाच्या मलाद्वारे व उलटीद्वारे तोंडाद्वारे बाहेर पडून रुग्णाच्या किंवा वाहकाच्या दूषित हाताद्वारे संक्रमित होत असतात. म्हणून विषमज्वर हा संसर्गजन्य आजार आहे. हे जीवाणू माती आणि पाण्यामध्ये कित्येक महिने तरी जिवंत राहू शकतात. सांडपाण्यावर वाढवलेल्या कच्च्या भाज्यासुद्धा संसर्ग पसरवू शकतात. ओके, हे लक्षात ठेवा. आरोग्य आणि स्वच्छतेचे महत्त्व तुम्हाला यावरून लक्षात येईल. आता विषमज्वराची लक्षणे: भूक मंदावणे, ओटी पोटात दुखणे, डोकेदुखी, अंगदुखी, मळमळ, पोटावर पुरळ येणे, अतिसार, 104 डिग्री फॅरनहाईटपर्यंत ताप चढतो, दुपारी ताप जास्त असतो. विषमज्वराच्या नव्या लसीचा प्रथमच पाकिस्तानात वापर ही करंट अफेअर्स अपडेट आहे त्या संदर्भात. विषमज्वर टायफॉइडला प्रतिबंध करणारी नवी लस वापरात आणणारे पाकिस्तान हे जगातील पहिलेच राष्ट्र ठरलेले आहे आणि त्या पाकिस्तानमध्ये सिंध परगण्यात त्यांनी हे वापर केलेला आहे. आता ह्या लसीचं नाव जे आहे typhoid conjugate vaccine TKV. Okay, जसं HPV ही लस आता भारतामध्ये तर म्हणजे मुलींना आहे ना देण्यात येणार आहे. ओके, जसे त्याचप्रमाणे लेटेस्ट अपडेट आहे, तर त्याचप्रमाणे टायफॉइड कॉन्ज्युगेट वॅक्सिन ही पाकिस्तानामध्ये प्रथम वापरलेलं आहे. त्या आजाराचं प्रमाण जास्त वाढलं होतं. या लसीला जागतिक आरोग्य संघटनेने 2018मध्ये मान्यता दिली होती. नियमित लसीकरण कार्यक्रमात या नव्या लसीचा अंतर्भाव करणारे पाकिस्तान हे जगातीलच पहिले राष्ट्र ठरलेले आहे. ही साथ पसरण्यास सॅल्मोनेला टायफी या जीवाणूची नवी प्रजाती कारणीभूत आहे. या प्रकारचे जीवाणू सध्याच्या उपचारांना दाद देत नसल्याने ते सुपरबग म्हणून ओळखले जातात. म्हणजे एखादी आजार असा आहे की असलेल्या औषधाला ती जुमानत नाही, परंतु आजार वाढतो, त्याला सुपरबग असं म्हटलं जातं. TB संदर्भात तुम्हाला वाचण्यात येईल त्या ह्याच्या संदर्भात जास्त. विषमज्वर टायफॉइडवर वापरले जाणारे औषध क्लोरोमायसेटिन, सिप्रोफ्लॅक्झिन, ओके, किंवा ऑफ्लोकॉक्सिन, क्लोरोफेनिकॉल, अमोक्सिलिन, कोट्रायमॉक्साझोल इत्यादी अशा प्रकारे जे आहेत ते औषध आहेत. त्यानंतर आता पुढचा जो आपला आजार आहे तो आहे कुष्ठरोग, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशा प्रकारचे चार्ट आहे, to the exam point chart बनवून तुम्हाला तिथं उपलब्ध करून दिलेला आहे. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आरोग्यसेवक, स्वच्छता निरीक्षक आणि ANM GNMच्या मेंटरशिप प्रोग्रामविषयी माहिती दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. काही असेल संपर्क करू शकता, व्हॉट्सअप करू शकता 8999561313. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.